शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये ज्या जाणता राजांचं एक वाक्य होतं, शेतकऱ्याच्या दे भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये, असं स्वराज्य ज्यांनी निर्माण केलं, त्याच महाराष्ट्रामध्ये दुर्दैवी म्हणजे मराठवाड्यामध्ये संघर्ष योद्धा मंगेश साबळेसारख्या तरुणांना ज्यांनी आपल्या वडिलांसाठी आपलं लिव्हर प्रत्यारोपण केलेलं आहे, अशा तरुणाला शेतकऱ्यांसाठी उपोषणाला बसावं लागतं. आणि आज उपोषणाचा आठवा दिवस असताना सुद्धा या जिल्ह्याचा छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री असो किंवा आपल्या जिल्ह्याचे स्वामी म्हणजे जे कलेक्टर साहेब असो, यांना इकडं बघायला वेळ सुद्धा नाही आहे. हे सर्वात मोठी शोकांतिका आहे बांधवांनो, कारण की या ठिकाणी जर जाती धर्माचं किंवा कशाचं जर उपोषण जर असतं, जातीवादाची ठिणगी पेटण्याचं जर काम जर असतं, तर सर्वात पहिलं हे हरामखोर लोक या ठिकाणी आले असते. पण शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी जेव्हा मतदानाच्या टायमाला यांना आपण आठवतो, पण मतदानानंतर गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी यांना वेळ नसतो. बांधवांनो, आता या ठिकाणी मी आला असताना प्रशासनाला त्यांच्या गाड्याची पर्वा आहे. मी माझी गाडी बाजूला लावली. किती संवेदनशील आहे भ्रष्टाचारी अधिकारी आणि नेत्यांसाठी प्रशासन, हे याच्याहून सिद्ध होतं की त्यांना गाड्या पार्किंगसाठी यांना त्यांची काळजी आहे, पण इथं शेतकऱ्यांसाठी उपोषणाला बसलेला संघर्ष योद्धा मंगेश साबळे आपल्या मृत्यूशी झुंज देत असताना सुद्धा, तब्येत खालावली असताना सुद्धा ह्या हरामखोर प्रशासनाला त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. म्हणून या ठिकाणी मी एकच आवाहन करतो की सर्व मायबाप कष्टकरी, गोरगरीब कष्टकरी शेतकरी बांधवांनी या ठिकाणी रोज लाखोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपोषणाला पाठिंबा द्यायचा आहे. कारण की संख्येनेच दाबल्या जातात. सरकार घाबरतं फक्त खुर्चीला. कोणत्याही पक्षाचे नेते असो, त्यांना फक्त खुर्ची प्यारी असते आणि ते खुर्ची टिकवण्यासाठी फक्त आपल्याला मतदान मागत असतात. आज मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीने ग्रस्त शेतकरी, आज शेतकऱ्याचं शेत वाहून गेलं, पिकं वाहून गेले, पण आजपर्यंत कोणी त्यांच्या खात्यावरती एक दमडी सुद्धा टाकलेली नाहीये. सरकार फक्त घोषणाचा पाऊस करत आहे, विरोधी पक्ष फक्त त्यांच्या सुरात सूर घालीत आहे. पण मायबाप कष्टकऱ्या शेतकऱ्यांनो, ही लढाई आपली आहे. मंगेश साबळे यांना सहकार्य करा, यांना साथ द्या आणि गोरगरीब कष्टकऱ्यांचा आवाज बुलंद करा. आणि या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, दोन दिवसात जर दखल नाही घेतली, मी धर्मवीर छावा संघटनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने सांगतो, दोन दिवसाच्या आत दखल नाही घेतली तर धर्मवीर छावा संघटना प्रत्येक जिल्ह्यामध्ये सं मंगेश साबळे यांच्या समर्थनार्थ तालुका किंवा जिल्हा ठिकाणी उपोषण किंवा आंदोलने ठिय्या आंदोलनासाठी सुरुवात करणार आहे. आपण सर्वांनी, आपण कोण्या जाती धर्माचे असो, गरिबाची वेगळी जात असते, कारण की गरिबी ही सगळ्यात मोठी जात आहे आपल्या देशामध्ये आणि आपण गोरगरीब कष्टकरी आहोत. शेतकऱ्याचा कोणी वाली नाही मायबापांनो, आपल्या लेकराला आपणच साथ द्यायची आणि रोज इथं हजारोच्या संख्येने उपस्थित जर आपण राहिलो, आपण जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलनं निदर्शनं जर केली तरच हे सरकार झुकन, नाही ते गेंड्याच्या काचडीचं सरकार आहे. अरे साधं या ठिकाणी पालकमंत्री येऊ शकत नाही, या पालकमंत्र्याचा तीव्र शब्दात मी निषेध करत आहे. जर या ठिकाणी जर तुम्ही काही धर्मवादाचा जातीवादाचा जर विषय जर असला, तात्काळ तुम्ही ठिणगी टाकण्यासाठी किंवा तिथं पेटवण्यासाठी दहा मिनिटात पोहोचता, तसं तुम्ही शेतकऱ्यांसाठी का पोहोचू शकत नाही, हा माझा या निमित्ताने प्रश्न आहे. आणि आपण शेतकरी बांधव आज चांगले मोठ्या संख्येने इथं दिसत आहे. आपण इथून गेल्यानंतर प्रत्येक तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये हे आंदोलनं दोन दिवसानंतर चालू करावे, एवढंच मी या निमित्ताने आव्हान आणि विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.